Rahaupdatenews.
Shri समस्त जैन महाराज चाळीसगाव तर्फे भगवान महावीर स्वामी जन्मकल्याणक महोत्सव साजरा करण्यात आला. 10 एप्रिल 2025 रोजी भगवान महावीर स्वामी जन्मकल्याणक निमित्त सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत मिरवणूक श्री जैन स्थानक आठवडे बाजार येथून सुरू होऊन सर्व जैन मंदिराचं दर्शन घेऊन अरिहंत मंगल कार्यालय येथे संपन्न झाली. श्री समस्त जैन समाज तर्फे श्री अरिहंत मंगल कार्यालय उपलब्ध करून दिले, यासाठी पारसमल चोरडिया यांचा विशेष सत्कार श्री समस्त जैन समाज कार्यकारिणीचे उपाध्यक्ष विनोद जैन व सदस्य मनोज सेठी यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच नवकारशीचे लाभार्थी श्रीमती ताराबाई जेठमल पारख व विनोद पारख परिवार यांचा सत्कार सौ योगिता विनोद आसलिया व सौ चेतना मयूर दगडा जैन व सिद्धेश बोरा व मनीष लोढाया यांच्या हस्ते करण्यात आला. आजच्या कार्यक्रमासाठी नवकारशीची व्यवस्था पारख परिवारातर्फे करण्यात आली होती. प्रमुख वक्ता म्हणून मनोज गोविंदवार यांनी आपल्या उद्बोधनात "रिश्तों की छाव में सपनों के गाव में" या विषयावर अतिशय सुंदर शब्दात वर्णन केले. प्रमुख वक्ता मनोज गोविंदवार यांचा सत्कार सचिव सुशील सोलंकी यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अध्यक्ष संदीप जैन यांनी केले. या अगोदर समस्त जैन समाज कार्यकारिणीच्या मार्गदर्शनात 7 तारखेला सकाळी रक्तदान शिबिर, 8 तारखेला सकाळी देवलिया पार्श्वनाथ मासीच्या संस्थान व श्रीमती ताराबाई जेठमल पारख यांच्यातर्फे भव्य आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. तसेच संध्याकाळी विरती वृंद ग्रुपतर्फे जैन भजनांवर आधारित डान्स कॉम्पिटिशन आयोजित करण्यात आला होता. 9 तारखेला विश्वशांती व विश्व कल्याणक हेतू सामुदायिक नवकार महामंत्र प्रार्थना आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये समस्त जैन समाज कार्यकारिणीने दोन LED लावून सर्वांना कार्यक्रम ऑनलाईन बघण्यासाठी व्यवस्था केली होती. या कार्यक्रमात जवळपास 700 ते 800 श्रावक श्राविका यांनी भाग घेतला होता. तसेच 11 वाजता जैन नवयुवक मंडळ व भारतीय जैन संघटना यांनी भव्य आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री समस्त जैन समाज मंडळाचे अध्यक्ष संदीप दगडा, उपाध्यक्ष विनोद जैन, सेक्रेटरी सुशील सोळंकी, खजिनदार सिद्धेश बोरा, सहसचिव मनीष लोढाया, प्रसिद्धी प्रमुख ऋषभ सुराणा तसेच सदस्य विजय पोलाडिया, मनोज शेठी, सुभेश बोरा, निमित खिवसरा, स्वप्नील ताथेड व आदित्य धाडीवाल यांनी प्रयत्न केले, अशी माहिती संदीप जैन व विनोद जैन यांनी दिली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.